एक लग्न प्रेमकहाणी भाग तेरा. दुसऱ्या दिवशी अवनी लवकर उठून तयार होते, कारण आज ती ऑफिससाठी जाणार होती. खाली सगळेजण डिनरसाठी एकत्र जमलेले होते. थोड्या वेळाने अवनीसुद्धा तिच्या रूममधून खाली येते, पण ती मात्र जास्त कोणाशी काही बोलत नव्हती. अवनीचा हसता खेळता बोलता स्वभाव सगळ्यांनाच आता माहिती झालेला होता. आता सगळ्यांनाच अवनीचीसुद्धा खूप सवय झालेली होती. ती सगळ्यांसोबत खूप मनमोकळेपणाने बोलत होती. पण आज अवनी थोडी शांत शांत दिसत होती. तिच्या डोक्यामध्ये अजूनही काल रेस्टॉरंटमध्ये घडलेला प्रकार आठवत होता. ती त्याच गोष्टीचा अजूनही विचार करत होती. अवनी, नाश्ता करून घे, म्हणजे तू ऑफिसला जायला मोकळी, सिद्धार्थची मॉम बोलते. नाही आई, मला भूक नाही, मी जाते. एवढे बोलून अवनी नाश्ता न करता ऑफिससाठी निघून जाते. तेच इकडे विक्रम सिद्धार्थकडे बघतात आणि बोलतात, सिद्धार्थ, तू अवनीला काही बोलला आहेस का? नाही डॅड, मी कशाला काही तिला बोलू, आमचे तर आज काही बोलणेसुद्धा नाही झाले. अरे मग सिद्धार्थ, आज अवनीला काय झालेले आहे? ती आज जास्त काही बोललीसुद्धा नाही, तिने नाश्तासुद्धा केला नाही. एवढी हसणारी बोलणारी मुलगी आज अशी शांत का आहे? आजी विचारतात. हे बघा, याबद्दल मलासुद्धा काही माहिती नाही, प्लीज तुम्ही मला ब्लेम नका करू. सिद्धार्थसुद्धा अर्धवट नाश्ता करून ऑफिससाठी निघून जातो. बाहेर गाडीजवळ आल्यानंतर विकी पटकन सिद्धार्थच्या जवळ जातो. सिद्धार्थ, वहिनींना तू काही बोललेला आहेस का? हे बघ विकी, मी मगाशी घरात सांगितलेले आहे आणि आत्तासुद्धा मी तुला तेच सांगतो, मी तिला काहीही बोललो नाही. काल रेस्टॉरंटमधून आल्यापासून ती अशी शांत शांत आहे. त्याच्या आधी ती नीट होती, पण अचानक तिला काय झाले काय माहिती. तब्येत ठीक नाही बोलली, घरी जाऊया बोलली, म्हणून मी तिला न जेवण करताच घरी घेऊन आलो. नंतर आमचे काही बोलणेसुद्धा झाले नाही. मी कशाला तिला काही बोलेन? नक्कीच रेस्टॉरंटमध्ये कोणीतरी तिला काहीतरी बोलले असणार किंवा काहीतरी झालं असेल, काय माहिती, त्यामुळे तिचा मूड ऑफ आहे. एवढं बोलून सिद्धार्थसुद्धा ऑफिसला निघून जातो. इकडे ऑफिसमध्ये अवनी सिद्धार्थच्या केबिनमध्ये बसलेली नव्हती. आज ती तिच्या आधीच्या केबिनमध्ये बसलेली होती. थोड्याच वेळात सिद्धार्थ ऑफिसमध्ये येतो आणि तो त्याच्या केबिनमध्ये जातो. तो त्याच्या केबिनमध्ये जाऊन बघतो तर काय, अवनी त्याच्या केबिनमध्ये बसलेली नव्हतीच. तिचे सगळे काही सिद्धार्थच्या केबिनमधले सामान जुन्या केबिनमध्ये आता शिफ्ट केलेले होते. अवनीच्या या वागण्यामुळे सिद्धार्थ मात्र खूपच चिडलेला होता. नक्की अवनीला काय झालेलं आहे हे त्यालासुद्धा समजत नव्हतं. थोड्या वेळाने अवनी सिद्धार्थच्या केबिनमध्ये येते.
May I come in sir? Yes, come in. Avani काहीच जास्त न बोलता आतमध्ये येते आणि सिद्धार्थला त्याचे शेड्यूल सांगते. पण हे सगळं काही बोलताना तिची नजर मात्र खाली होती. सिद्धार्थचे लक्ष मात्र पूर्णपणे अवनीकडे होते. बोलताना तिच्या ओठांची होणारी हालचाल, वाऱ्यावरती उडणारे तिचे केस, वरती शर्ट, गुडघ्यापर्यंत शॉर्ट स्कर्ट या सगळ्यामध्ये ती खूप सुंदर दिसत होती. अवनी सिद्धार्थचे दिवसाचे शेड्यूल सांगून बाहेर जायला निघते. तेवढा सिद्धार्थ जोरात ओरडतो, स्टॉप. सिद्धार्थच्या बोलण्याने अवनी जागच्या जागी थांबते. सिद्धार्थ त्याच्या चेअरवरून उठतो आणि अवनीजवळ जातो. सिद्धार्थ पुढे येईल तर तशी अवनी पाठीमागे सरकत होती. मागे सरकत सरकत ती आता पाठीमागे एका भिंतीला टेकते. आता मात्र अवनीला कुठेही दुसऱ्या ठिकाणी जायला जागा शिल्लक राहिलेलीच नव्हती. ते सिद्धार्थ एवढ्या जवळ आल्यामुळे अवनी खाली मान घालून फक्त उभी होती. तेच सिद्धार्थ रागाने अवनीकडे बघतो आणि कडक शब्दात बोलतो, तू केबिन का बदललीस? असंच. अवनी, मी तुझा बॉस आहे. मी सांगेल ते करणं हे तुझं काम आहे. माझ्या परमिशनशिवाय तू काहीही करू शकत नाहीस, समजलं का? सिद्धार्थ बोलत होता, पण सिद्धार्थच्या बोलण्यावर इकडे अवनी काहीच बोलत नाही. अवनी काहीच बोलत नाही हे बघून सिद्धार्थ थोडा त्याचा राग कंट्रोल करतो आणि बोलतो, काय झालं अवनी तुला? तू सकाळपासून इतकी का शांत आहेस? घरच्यांना वाटतं तू माझ्यामुळे नाराज आहेस, पण मी तर तुला असं काहीच बोललो नाही की तुला राग येईल. मग काय झाले आहे तुला, समजेल का मला? सर प्लीज तुम्ही लांब राहा, हे ऑफिस आहे, मला या विषयावर काहीच बोलायचं नाही. पण अवनी, मला बोलायचं आहे, मला समजले पाहिजे नक्की तुला काय झालेले आहे. सर प्लीज मला बाहेर जाऊ दे. अवनी तिथून निघायचा प्रयत्न करत होती, पण सिद्धार्थ तिला जास्त जवळ ओढून घेतो आणि डायरेक्ट तिच्या ओठांवरती त्याचे ओठ टेकवतो आणि तिला किस करू लागतो. सिद्धार्थच्या अशा वागण्यामुळे अवनीला खूप त्रास होत होता. ती सिद्धार्थला तिच्यापासून लांब करण्याचा खूप प्रयत्न करत होती, पण अवनीचा जोर फार कमी होता. सिद्धार्थ जागून हलतसुद्धा नव्हता. सिद्धार्थ इकडे मात्र अवनीला जबरदस्ती किस करत होता. इकडे अवनीच्या डोळ्यातून हळूहळू आता पाणी येत होतं. ती रडत होती. तिला या सगळ्या काही गोष्टीचा त्रास होत होता. सिद्धार्थला सुद्धा जाणवते की अवनी रडत आहे, त्यामुळे तो सुद्धा पटकन भानावरती येतो आणि अवनीपासून बाजूला होतो. तेच इकडे अवनी रागाने सिद्धार्थपासून बाजूला होते आणि केबिन बा बाहेर रडतच निघून जाते. हे काय होते माझ्या बाबतीत? यांच्यापासून मी लांब जायचा प्रयत्न करते, पण हेच आता माझ्या जवळ येत आहेत. माझं नशीब असं का आहे? मला खरंच काही समजत नाही.
अंतरा आली की मला हे घर सोडावं लागणार आहे, मला सगळ्यांपासून लांब राहिलं पाहिजे. अवनी रडत रडतच स्वतःच्या मनाशी विचार करत होती. इकडे सिद्धार्थला खूप छान फील होत होते, कारण आज त्याने अवनीला किस केलेला होता. हे फिलिंग त्याच्यासाठी खूप बेस्ट होती. पण अवनी का रडत होती, तिला नक्की कशाचा त्रास होतोय हे त्याला समजत नव्हते. सिद्धार्थ पटकन C C T V footage बघतो तर अजूनही अवनी रडत होती. अवनीला असं रडताना बघून सिद्धार्थला खूप वाईट वाटत होतं. तेच थोड्या वेळाने अवनीच्या केबिनमध्ये अंजली येते. अवनी, आता तू कशी आहेस? आपण शॉपिंगला गेलो होतो तेव्हा तुझ्या बाबतीत जे काही घडले तेव्हापासून आपण अगं भेटलोच नाही. तू सुद्धा तेव्हापासून ऑफिसला आली नाहीस. काही नाही झाली गं. नाही अंजू, मी ठीक आहे. ते थोडी तब्येत ठीक नव्हती ना, त्यामुळे मी आले नव्हते, पण अगं मी आता ठीक आहे. त्यानंतर अशाच अंजू आणि अवनी गप्पा मारत होत्या. अवनीला अंजलीसोबत असं हसताना बोलताना बघून इकडे मात्र सिद्धार्थ खूप जेलस फील होत होता. तो रागातच स्वतःच्या मनाशीच बोलतो, ही सगळ्यांसोबत प्रेमाने बोलते, मग हिला माझा काय प्रॉब्लेम आहे मला समजत नाही, माझ्याशीच का अशी बोलत असते. असाच थोडा वेळ निघून जातो. अवनी परत तिच्या कामामध्ये बिझी होते. तोपर्यंत अवनीला तिच्या मोबाईलवरती एक मेसेज येतो. अवनी तो मेसेज ओपन करून वाचू लागते. तुझ्या आईवडिलांचा ॲक्सिडेंट झाला होता, त्याबद्दल तुला सगळी काही माहिती असेल तर आज संध्याकाळी सहा वाजता भेट. फक्त या बाबतीत कोणालाही समजता कामा नये. जर कोणाला याबद्दल सांगायचा प्रयत्न केला तर तुला तुझ्या आईवडिलांच्या ॲक्सिडेंटबद्दल कधीच काही समजणार नाही. तो मोबाईलवरचा मेसेज बघून अवनीच्या डोळ्यातून पाणी येत होतं. तिलासुद्धा तिच्या आईवडिलांच्या ॲक्सिडेंटबद्दल, आईवडिलांबद्दल जाणून घ्यायचं होतं. काय करू, यांना याबद्दल सांगू का? नाही नको, यांनी तर सांगितले आहे की कुणालाच काही सांगायचे नाही, उगीच रिस्क नको. मला माझ्या आईबाबांविषयी जाणून घ्यायचं आहे. अवनी घड्याळात बघते तर पाच वाजले होते. अवनी पटकन तिची बॅग उचलते आणि दिलेल्या ॲड्रेसवरती जायला निघते. इकडे सिद्धार्थचे लक्ष अवनीकडेच होते. तिची प्रत्येक हालचाल त्याला समजत होती. सिद्धार्थसुद्धा पटकन उठतो आणि त्याची गाडी काढतो आणि तो सुद्धा अवनीच्या पाठीमागे निघून जातो. हॅलो विकी, पटकन मला अवनीचे लोकेशन सेंड कर. मला लवकरात लवकर समजले पाहिजे अवनी कुठे गेलेली आहे. हो सिद्धार्थ, मी लोकेशन सेंड करतो, पण काय झाले आहे ते तरी मला सांग. हे बघ विकी, काही सांगण्या एवढा माझ्याकडे अजिबात वेळ नाही, तू पटकन लोकेशन सेंड कर. एवढं बोलून सिद्धार्थ कॉल कट करतो. इकडे अवनी बरोबर सहा वाजता दिलेल्या ॲड्रेसवरती पोहोचते, पण तिला मात्र तिथे कोणीही दिसत नव्हते. अवनी आतमध्ये जाते. कुठे आहात तुम्ही? प्लीज बाहेर या ना. तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी कोणालाच याबद्दल काहीही न सांगता इथे आलेली आहे, त्यामुळे प्लीज आता तुम्ही बाहेर या आणि प्लीज आता तुम्ही मला माझ्या आईवडिलांच्या ॲक्सिडेंटबद्दल सांगा.
अवनीच्या समोर एक माणूस येतो. त्याने चेहरा त्याचा पूर्णपणे झाकलेला होता, त्यामुळे तो माणूस कोण आहे हे अवनीला समजत नव्हतं. अवनीचे बोलणे ऐकून तो माणूस बाहेर येतो आणि बोलतो, गुड, मी सांगितले तसे केलेस ना, बरे केलेस. आता या फाईलवरती सही कर. अवनीच्या समोर ती व्यक्ती फाईल ठेवत बोलते, सही? कसली सही? सांगतो, सगळं सांगतो, आधी सही कर. अवनी सही करायला फाईल घेणार तोपर्यंत तिथे चार पाच गाड्या येतात. अवनी भीतीने एकदम तिकडे बघते तो खूप सारे बॉडीगार्ड्स गाडीमधून उतरतात आणि मध्ये सिद्धार्थ त्या गाडीमधून उतरतो. तुम्ही? अवनी घाबरत बोलते. तोपर्यंत इकडे ती व्यक्ती अवनीच्या चेहऱ्यावर काहीतरी स्प्रे मारून तिथून पळून जाते. त्या व्यक्तीच्या मागे लगेचच सिद्धार्थचे बॉडीगार्डसुद्धा जातात. इकडे सिद्धार्थ अवनीजवळ येतो तर अवनी पूर्णपणे बेशुद्ध अवस्थेत पडलेली होती. अवनी, अवनी, अवनी प्लीज उठ, काय झाले तुला, काय झाले अवनी? सिद्धार्थ अवनीला उठवण्याचा प्रयत्न करत होता, पण अवनी उठतच नव्हती. त्या स्प्रेमुळे ती पूर्णपणे बेशुद्ध पडलेली होती. शेवटी सिद्धार्थ अवनीला गाडीमध्ये घालून घरी घेऊन निघून जातो. अवनीला अशा बेशुद्ध अवस्थेत बघून घरातले सुद्धा सगळेजण घाबरलेले होते. सिद्धार्थ, काय झालेलं आहे अवनीला? आजी घाबरत बोलतात. तेच इकडे सिद्धार्थ काहीच न बोलता अवनीला सरळ त्याच्या रूममध्ये घेऊन निघून जातो आणि तो पटकन डॉक्टरांनासुद्धा घरी बोलवतो. काही वेळातच डॉक्टर घरी येतात. डॉक्टर येऊन आधी अवनीला चेक करतात आणि इंजेक्शन देतात. डॉक्टर, अवनी कधी शुद्धीवरती येईल? सिद्धार्थ काळजीने विचारतो. हे बघा मिस्टर देशमुख, मी त्यांना इंजेक्शन दिले आहे. दोन तासात त्या शुद्धीवरती नक्कीच येतील आणि थोडी तुम्ही त्यांची काळजी घ्या, त्यांना जास्त स्ट्रेस देऊ नका. एवढं बोलून डॉक्टर निघून जातात. सिद्धार्थ, आता तरी सांगशील का अवनीला काय झालेलं आहे? विक्रम काळजीने विचारतात. काही नाही, तिने आज काही खाल्ले नाही ना, त्यामुळे तिला चक्कर आली आणि ती बेशुद्ध पडली. बाकी काळजी करण्यासारखं काही कारण नाही. सिद्धार्थ, तू खरं बोलतोयस ना? सिद्धार्थची मॉम विचारते. येस मॉम, मी खरं सांगत आहे. ओके, मग अवनीची काळजी घे, आम्ही आहोत बाहेर, काही लागले तर सांग. एवढं बोलून सगळेजण रूम बाहेर निघून जातात. सिद्धार्थ घडलेला सगळा प्रसंग आठवत असतो. त्याला आठवतं की अवनी मोबाईलमध्ये बघून बाहेर गेलेली होती, त्यामुळे तो पटकन अवनीचा मोबाईल हातामध्ये घेतो आणि तिचा मोबाईल चेक करू लागतो. त्याचेसुद्धा लक्ष त्या मेसेजकडे जाते. अच्छा, म्हणजे या मेसेजमुळे अवनी त्या ठिकाणी गेली. सिद्धार्थ पटकन तो नंबर त्याच्या मोबाईलमध्ये घेतो आणि जयला कॉल करून सगळी काही इन्फॉर्मेशन काढायला सांगतो. त्याच्याकडे काही वेळातच अवनीसुद्धा शुद्धीवरती येते. सिद्धार्थ पटकन अवनीच्या जवळ जातो. तेच सिद्धार्थला बघून अवनी रागाने त्याच्याकडे बघते आणि बोलते, तुम्ही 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 तिथे का आला होता?
आधी सूप पी. सिद्धार्थ अवनीला आधी सूप प्यायला देतो आणि तिला त्यानंतर मेडिसिन देतो. प्लीज मला सांगा, तुम्ही तिथे का आलात? तुम्ही जर आला नसता तर आज मला माझ्या आईवडिलांच्या ॲक्सिडेंटबद्दल समजले असते. अवनी, तुला थोडे तरी काही समजतं आहे का? आजपर्यंत तुझ्यावर कितीतरी वेळा हल्ला झालेला आहे. मी तुला बोललो होतो ना एकटीने कुठेही जायचे नाही, जाताना लोकेशन सेंड करायचे, मग का तू अशी वागली? अहो, तुम्ही मला ओरडू नका. तुम्ही तिथे आलात त्यामुळे माझ्या आईवडिलांबद्दल आज मला काही समजलं नाही. या सगळ्या गोष्टीला तुम्ही जबाबदार आहात. अगं अवनी, तुला कसं समजत नाही? ते लोक तुला खोटी माहिती देणार होते. प्लीज तू ऐकून घे, ते तुला मारायचा प्रयत्न करत होते. सिद्धार्थ तिला समजावण्याचा प्रयत्न करत होता तरीसुद्धा अवनी त्याचं काहीच ऐकायला तयार नव्हती. तिला सिद्धार्थ चुकीचा वाटत होता. अवनी खूप रडत होती. हे बघून सिद्धार्थ रागात बोलतो, अवनी बास झालं रडणं, आता शांतपणे झोप. अवनी काहीच न बोलता सिद्धार्थपासून दूर होते आणि दुसरीकडे चेहरा करून झोपते. अवनीला झोप लागल्यानंतर सिद्धार्थ अवनीला स्वतःकडे ओढतो आणि तिला मिठीमध्ये घेऊन तो सुद्धा झोपतो. रात्री अवनीला जाग येते. ती पाणी पिण्यासाठी उठू लागते. तिला तिच्या पोटावर काहीतरी जड आहे असं जाणवत होतं. अवनी डोळे ओपन करून बाजूला बघते तर सिद्धार्थ तिच्या बाजूला झोपलेला होता. त्याच्याकडे अवनीची चुळबुळ ऐकून सिद्धार्थला सुद्धा जाग आलेली होती. काय झालं? का उठली आहेस? तू तुम्ही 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 इथे कसे काय? अवनी अडखळत बोलते. सिद्धार्थसुद्धा भानावरती येतो आणि तो सुद्धा पटकन बोलतो, ते ते रात्री मी इथे झोपलो चुकून. हां, काय झालं? तुला काही हवं आहे का? पाणी पाणी हवे होतं. अवनीचे बोलणे ऐकून सिद्धार्थ पटकन अवनीला पाणी देतो.
अवनी, आता तू झोप.
अवनीला वाटते आता सिद्धार्थ त्याच्या रूममध्ये परत झोपायला निघून जाईल, पण सिद्धार्थ त्याच्या रूममध्ये झोपायला निघून न जाता तिथेच परत अवनीच्या बाजूला झोपतो. आजपर्यंत सिद्धार्थ अवनीजवळ येत होता, झोपत होता, पण त्यावेळी अवनी झोपेत असायची. पण आज ती जागी असताना सिद्धार्थ अवनीजवळ झोपलेला होता. सिद्धार्थ अवनीच्या बाजूला पडतो आणि अवनीच्या कमरेला पकडतो. सिद्धार्थच्या स्पर्शाने अवनीला करंट लागल्यासारखं वाटत होतं. सिद्धार्थ अवनीला त्याच्या जवळ ओढून घेतो आणि तिच्याकडे बघत बोलतो, अवनी. अ हां हां. अवनी थोडं घाबरत बोलते, इकडे बघ. अ अ अहो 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 मला झोप आली आहे. अवनीचे बोलणे ऐकून सिद्धार्थ उठतो आणि अवनीच्या दिशेने चेहरा अवनीचा ज्या दिशेने चेहरा होता त्या दिशेला जाऊन झोपतो. काय झाले आहे?
नाही, काही नाही, झोपते मी. हो हो, झोप ना. तेच अवनी दुसऱ्या बाजूला तिचा चेहरा करू लागते. ते सिद्धार्थ तिच्या अंगावरती हात टाकतो आणि तिला परत जवळ ओढतो आणि बोलतो, I know तू माझ्यावरती रागावलेली आहेस. नाही, तसं काही नाही. मग तू माझ्याकडे का बघत नाहीस? अवनी सिद्धार्थचे बोलणे ऐकून काहीच बोलत नाही. तेच इकडे सिद्धार्थ हळूच अवनीच्या कपाळावरती किस करतो. सिद्धार्थच्या स्पर्शाने अवनी तिचे डोळे मिटून घेते. झोप, खूप उशीर झालेला आहे. सिद्धार्थ अवनीला मिठीत घेऊन झोपतो. अवनीसुद्धा सिद्धार्थला मिठी मारते आणि तीसुद्धा सिद्धार्थच्या मिठीमध्ये झोपते. दुसऱ्या दिवशी सिद्धार्थ लवकरच उठतो आणि त्याच्या रूममध्ये जातो. इकडे अवनीसुद्धा उठते आणि ऑफिससाठी तयार होऊ लागते. अवनी अवनीला एक आवाज ऐकू येतो. अवनी केस पुसतच दरवाजाकडे बघते. सिद्धार्थ अवनीच्या रूममध्ये आलेला होता. अवनीकडे बघून सिद्धार्थला काही सुचत नव्हतं. आज तो अवनीला पहिल्यांदाच असं बघत होता. अवनीने आज गुलाबी कलरची साडी नेसलेली होती. तिचे ते ओले केस, चेहऱ्यावर अजिबात मेकअप नव्हता. थोडेसे साडीतून तिचे दिसणारे ते बोट पोट. सिद्धार्थची तिथेच अवनीला बघून विकेटच पडलेली होती. सिद्धार्थ एकटक अवनीकडे बघत होता. तेच सिद्धार्थची अशी नजर बघून अवनी बोलते, अहो काय झालं? सिद्धार्थ अवनीकडे कशासाठी आलेला आहे हे सिद्धार्थला आता आठवत नव्हतं. एवढा तो अवनीमध्ये हरवलेला होता. अहो काय झालं? ते ते हां ते मी तुला हे सांगायला आलो होतो की आपण दोघेही आज रात्री दिल्लीला जाणार आहोत. आपण दोघे? अवनी आश्चर्याने बोलते. हो, आपण दोघे. खरं तर माझ्यासोबत विकी येणार होता, पण ऑफिसमध्ये खूप महत्त्वाची कामं आहेत, त्यामुळे विकीला ऑफिसमध्येच थांबावे लागणार आहे. त्यामुळे तू माझ्यासोबत येणार आहेस आणि तसंही तू माझी पी आहेस, त्यामुळे तुला माझ्यासोबत यावंच लागेल. अहो पण मी एवढ्या लांब कधीच कुठे गेले नाही. अवनी, ऑफिसमधून अशा खूप काही अपॉर्च्युनिटी येत असतात, त्यामुळे बाहेर फिरावे लागते, याची तू सवय करून घे, त्यामुळे लवकर तयार राहा. एवढं बोलून सिद्धार्थ त्याच्या रूममध्ये निघून जातो. इकडे अवनीला काय करावे समजत नव्हते. कोणते कपडे सोबत न्यावे हे सुद्धा समजत नव्हते. ते अवनी पटकन निशाला रूममध्ये बोलवते. वहिनी काय झालं? निशा रूममध्ये येऊन बोलते. अगं निशू, मला ना तुझ्या बाईसोबत दिल्लीला जायचं आहे. अरे वा, हनीमूनला जात आहात वाटतं. ए निशू, काही काय बोलतेस, ऑफिसच्या कामासाठी आम्ही दोघेही बाहेर जात आहोत. नक्की ना वहिनी, का आणखीन काही काम आहे? ए निशू, असं काहीच नाही गं, खरंच आमचं ऑफिसचं काम आहे म्हणून आम्ही जात आहोत.
अगं हो हो वहिनी, समजले मला, तू किती एवढी सिरियस होतेस, निशा हसत बोलते. निशू ते सगळं जाऊ दे, प्लीज तू मला एक हेल्प कर ना. मी कधी ना एवढ्या लांब बाहेर गेलेच नाही, मला खूप भीती वाटते गं. काय अगं बहिणी, तू पण ना उगीचच घाबरत असतेस बघ. घाबरायसारखं काय आहे? चल मी आपण आधी तुझी बॅग भरूया. हो चालेल, अवनी बोलते आणि तिच्या कपाटातून एक एक करून सगळ्या काही साड्या बाहेर काढू लागते आणि त्या साड्या निशाला दाखवू लागते. निशा एकदा त्या साड्यांकडे बघते आणि परत अवनीकडे बघून बोलते, ए वहिनी, तू काय तिथे साड्या नेसणार आहेस का? तू दिल्लीला जात आहेस, तेही पहिल्यांदा बाईसोबत जात आहेस. हां मग आता काय घालू? का बहिणी, तू ना तुझ्याकडे शॉर्ट ड्रेस नाहीत का? नाहीत गं निशू. काय अगं वहिनी, तू पण ना, चल आता पटकन आवर, आपण ना बाहेर जाऊया. का बाहेर कशासाठी? अगं आपण शॉपिंग करण्यासाठी जातोय, तुझ्यासाठी ड्रेस घ्यायला नको का? नाही नको निशू, मी तसले शॉर्ट ड्रेस वगैरे अजिबात घालत नाही, साड्याच ठीक आहेत गं. वहिनी तू गप्प बस, चल आपण पटकन जाऊया, निशा बोलते आणि अवनीला जबरदस्तीने तयार व्हायला सांगते. निशा अवनीला शॉपिंग शॉपिंगसाठी घेऊन जाते आणि तिच्यासाठी भरपूर असे ड्रेसेससुद्धा घेते. चला गाईज, आजचा हा पार्ट कसा वाटला नक्की भरभरून कमेंट्स करून सांगा. पुढचा भाग लवकरच प्रकाशित होईल.